नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकाने ऐका आणि शेअर करा की हा जो विषय आहे आजचा तो टु व्हीलर बाईकना 15 वर्षाचं आयुष्य आहे. म्हणजे मूळ नोंदणी झाली की 15 वर्षच त्याचं आयुष्य आहे. आणि ही वाहनं जर तुमची 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी ज्या RTOमध्ये नोंद आहे तिथं जर पुन्हा तुम्ही रिटेस्ट केली तर पुन्हा ती 5 वर्ष वाहनं चालू शकतात. म्हणजे टोटल जर तुम्ही रिटेस्ट केली तर 20 वर्ष ही बाईक चालू शकते आणि चालणार, कायद्यानंच चालणार, हे असं काही नाही. पण 15 वर्षच त्याचं टू व्हीलरचं आयुष्य आहे, हे मात्र कुणी विसरू नका. ज्यांच्या अशा काय टु व्हीलर आहेत, दोन चाकी फटफटी आहेत आणि त्यांची जर 10.75 वर्ष झाली असतील किंवा 15 वर्षाला 8-15 दिवस कमी असतील तर तुम्ही त्या टु व्हीलर बाईकचं री-रजिस्ट्रेशन करा की जेणेकरून तुम्हाला 5 वर्ष ही वाहनं चालवता येतील, हे मात्र कुणी विसरू नका. हेही प्रत्येकानं कायदा जरा समजावून घेतला पाहिजे, नाहीतर मग ते जर वाहन तुमचं पकडलं तर मात्र तुमचं पुन्हा ते वाहन जप्त केलं जातं, हे मात्र लक्षात घ्या. आणि ज्यांना आपली वाहनं टू व्हीलरची पासिंग करायची आहेत त्यांनी तात्काळ करून घ्या. तुम्हाला एक 20 वर्षापर्यंत ही वाहनं चालतील. तर प्रत्येकाची जबाबदारी आहे वेळेत आपली वाहनं ही टु व्हीलर जी आहेत त्या वेळेत पुढं चालण्यासाठी तुम्ही 5 वर्ष रिटेस्ट करून ते वाहन चालवू शकता. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या काय अशा समस्या असतील, टु व्हीलर बाईक असतील आणि त्याची 15 वर्ष पूर्ण व्हायचे आहेत तर ते रिटेस्ट करून सरकारची जी काही फी असेल ती RTOमध्ये भरून RTOमध्ये पुन्हा तुम्ही 5 वर्षासाठी परवानगी घ्या. 20 वर्षासाठी तुमची टु व्हीलर ह्या चालतील, हे मात्र कुणीही विसरू नका. तर ज्यांच्या ज्यांच्या बाईक आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कायदा समजावून घ्या आणि तुमच्या बाईकला रिटेस्ट केल्यानंतर 5 वर्ष रजिस्ट्रेशन मिळू शकतं. म्हणजे हे तारीख कशी मेजायची आपण की मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष ही तुमच्या गाडी, नाही तर मग 15 वर्षाच्या नंतर जर रस्त्यावर गावली रिटेस्ट केलेली तर रजिस्ट्रेशन त्याचं कॅन्सल होत असतं, ऑनलाईनला कॅन्सल होत असतं, RC cancel हे तुम्हाला रजिस्ट्रेशनला सुद्धा दिसतं. तर प्रत्येकानं आपापल्या टू व्हीलरचं री-रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.